पुणे जिल्ह्यासह राज्यभरामध्ये सहकार क्षेत्रामध्ये नावाजलेली बँक म्हणून ओळख असलेल्या शरद सहकारी बँकेचा नुकताच नवराष्ट्र रत्न पुरस्कार देऊन गौरव करण्यात आलाय. पुणे या ठिकाणी आमदार राहुल कुल यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण करण्यात आलंय. यावेळी शरद सहकारी बँकेचे संचालक मंडळ यांनी हा पुरस्कार स्वीकारला आहे. देशामध्ये लोकप्रिय वृत्तपत्र समूह असलेल्या दैनिक नवभारतचे दैनिक नवराष्ट्र हे मराठी दैनिक असून यांच्या वतीनं दरवर्षी विविध क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना नवराष्ट्र रत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात येतं. जिल्हास्तरावरील हा पुरस्कार कृषी, सहकार, उद्योग, शिक्षक, आरोग्य, राजकीय, प्रशासन, इतर क्षेत्रामधील व्यक्ती यांना आणि संस्थांना देण्यात येतो. विशेष पुरस्कारासाठी यावर्षी शरद सहकारी बँकेची निवड झाली होती. राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शरद सहकारी बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शहा, उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील आणि संचालक मंडळ बँक अतिशय उत्तमरित्या चालवत असून शरद सहकारी बँक ही पुणे जिल्ह्यामधील नावाजलेली बँक आहे. बँकेच्या माध्यमामधून सहकार क्षेत्रामध्ये बँकेनं उल्लेखनीय काम केलंय. बँकेच्या माध्यमामधून विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. शेकडो तरुणांना रोजगार उपलब्ध झालाय. बँकेच्या ठेवी भागभांडवल उत्तमरित्या आहे. तरुण शेतकऱ्यांना, महिलांना उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी बँक नेहमी सहकार्य करत आहे. त्यामुळे बँकेच्या कामाची दखल घेत त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. या पुरस्कार प्रसंगी शरद सहकारी बँकेचे संचालक अजय घुले तसेच सुषमाताई शिंदे, रुपाली झोडगे, जयसिंग थोरात, संजय आर्वीकर, संचालक मंडळ आणि बँकेचे मॅनेजिंग डायरेक्टर राजेंद्र देशमुख आदी या ठिकाणी उपस्थित होते.
संचालक, सर्व पदाधिकारी, अधिकारी आणि संचालक मंडळ यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन. दौंड तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय राहुलदादा कुल यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण होत आहे. एक पुणे जिल्ह्यामध्ये नावाजलेली बँक म्हणून या बँकेचा उल्लेख आवर्जून केला जातो. संपूर्ण पुणे जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये शरद सहकारी बँकेची एक वेगळी ओळख आहे. आपला सर्व पुरस्कार्थींचं, या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन, मनापासून अभिनंदन. सहकार क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थाने ग्रामीण भागाचा कायापालट करण्याची किमया या सहकार क्षेत्राने केलेली आहे. याच्यामध्ये सहकारी बँकेची जी वाटचाल आहे ती महाराष्ट्राला खऱ्या
अमोल जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.